नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तेलाचा जराही वापर न करता मऊ लुसलुशीत उपवासाचे पराठे बनवून दाखवणार आहे. आपण जशा पोळ्या करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पराठे बनवायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला या रेसिपीसाठी एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा तुम्ही लहान मोठा कोणताही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये आपल्याला हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती हा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला साबुदाणा इथं मस्त भाजून झालेला आहे, मस्त फुललेला पण आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा साबुदाणा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर हे बघा, साबुदाणा इथं आपला मस्त थंड झालेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरून आपल्याला याचे बारीक पीठ करून घ्यायचे आहे. तर हे बघा, इथे मी याचे पीठ करून घेतलेले आहे. तुम्हाला मी दाखवते, अशा प्रकारे आपल्याला साबुदाण्याचे पीठ करून घ्यायचे आहे. आता एका ताटामध्ये हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला हे पीठ घ्यायचे नाही, चाळणीने चाळूनच घ्यायचे आहे. फ्रेंड्स, उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हाला पण कंटाळा आला असेल तर हा नवीन पदार्थ तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पीठ चाळून घ्यायचं आहे आणि हा जो साबुदाणा शिल्लक राहिलेला आहे हा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचा आहे. इथे मी सर्व पीठ चाळून घेतलेले आहे. आता एका भांड्यामध्ये मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे, त्याची साल मी काढून घेतलेली आहे. आता हे मॅशरने आपल्याला असे बारीक करून घ्यायचे आहे. बटाट्यामुळे हा पराठा खूप टेस्टी लागतो, बटाटा याच्यामध्ये टाकल्यामुळे. बटाटे आपले मस्त मॅश करून झालेले आहे. आता यामध्ये जे आपण साबुदाण्याचे पीठ बनवून घेतलेले आहे ते सर्व पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला 2 बटाटे लागतात. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही जास्त बटाटे उकडून घ्या. आता आपण बटाटे आणि साबुदाणा पीठ असं मिक्स करून घेणार आहोत.
तर बघू शकता इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी खलबत्त्यामध्ये 5-6 मिरच्या अशा जाडसर कुटून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. चवीनुसार आता यामध्ये आपण मीठ टाकूया. आता हे पाणी न टाकता आपल्याला मस्त पिठासारखं मऊ असं हे मळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, रेसिपी खूप साधी आणि सिंपल आहे आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होते आणि खूप झटपट ही रेसिपी आपल्याला बनवता येते. तेव्हा जेव्हा पण तुम्हाला उपवास असेल तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर हे बघा, इथे आपल्या मस्त पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता शेवटी आपण थोडेसं पाण्याचा हात लावून चांगली अशी मूठ देऊन घेणार आहोत. आपल्याला एकदम मऊसूत असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. शेवटी आपण थोडंसं पाणी लावलेलं आहे याला. हे बघा, तर पीठ आपलं इथं मस्त मळून झालेलं आहे. आता आपण हे 10 मिनटं रेस्ट करून घेणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवूया. तर 10 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूया आणि पुन्हा एकदा हे पीठ चांगलं असं हाताने मळून घेऊया. पीठ आपलं मस्त मऊसूत झालेलं आहे. आता आपल्याला या पिठाचा थोडासा भाग असा हातावरती घ्यायचा आहे आणि मस्त गोल गोळा करून घ्यायचा आहे या पिठाचा. आता पोळपाटवरती हा पिठाचा गोळा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. याला पीठ वगैरे मी काही लावलेलं नाही आहे, तेल पण लावलेलं नाही आहे. तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही राजगिऱ्याचे पीठ लाटताना लावू शकता. आता ह्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे मीडियम साईजची, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, अशी आपल्याला मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपली लाटून झालेली आहे. आता आपल्याला घरामधलं असं एक कोणतंही झाकण घ्यायचं आहे आणि त्याने असं पोळीला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही पोळी व्यवस्थित दिसावी, काटायचे व्यवस्थित दिसावे म्हणून आपण ही अशी गोल बनवून घेतलेली आहे. आता गॅसवरती मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला हा पराठा टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा पराठा मस्त आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी मस्त खरपूस भाजायचा आहे. आता हा आपण पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान याचा रंग पण दिसत आहे. आपण याला तेल अजिबात लावणार नाहीये, तेल लावायची याला गरज नाहीये. खूप मऊ लुसलुशीत हे पराठे बनतात.
आणि तसंही उपवासाच्या दिवशी आपल्याला तेलकट जास्त खाणं आवडतही नाही, त्यामुळे आपण हा जराही तेल न लावता हा पराठा बनवलेला आहे. तुम्हाला जर तेल खायचंच असेल तर तुम्ही खाताना थोडंसं वरून तेल किंवा तूप लावू शकता. तर हे बघा, मस्त फुगतात हे पराठे आणि दिसतात पण खूप छान आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. तर पहिला पराठा आपला इथे मस्त तयार झालेला आहे. आता बाकीचे पराठे पण आपण याच पद्धतीने बनवून घेऊया. तर इथे मी सर्व पराठे ताटात बनवून घेतलेले आहेत. आता मी पॅनवरती 2 पराठे टाकलेले आहे. पराठे छोटे असल्यामुळे 2-3 संगच आपण भाजू शकतो आणि असे 2-2 भाजल्यामुळे आपली गॅसची पण बचत होते. त्यामुळे सर्व एकत्रित करून घ्यायचे आणि मग असे 2-2 3-3 आपण भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत. किती छान हे चपातीसारखे पराठे दिसत आहे, कोणी म्हणणार नाही साबुदाण्याचे आहे. किती मऊ झालेले आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप सॉफ्ट हे पराठे बनतात. हे पराठे तुम्ही दह्यासोबत, बटाट्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर फ्रेंड्स, आजची ही वेगळी उपवासाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.